लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेल्या अनेक दिवसांपासून थोडाफार चढउतार सुरू असलेल्या सोने चांदीच्या भावात काल शुक्रवारी मोठी वाढ झाली. एकाच दिवसात चांदीच्या भावात 4400 रुपयांची वाढ होऊन ती 87,000 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचले, तर सोन्याच्या भावात 1000 रुपयांची वाढ होऊन ते 73,900 रुपये प्रति तोळ्यावर जाऊन पोहोचलेले आहे. अमेरिकन आर्थिक स्थितीचा परिणाम झाल्यानं ही भाववाढ झाल्याचं सुवर्ण व्यावसायिक सांगतायत. गेल्या महिन्यापासून सोन्याचे भाव 72,000 रुपयांपासून कमी जास्त होत राहिले आणि गुरुवारी ते 72,900 रुपयांवर पोहोचले, तर काल शुक्रवारी त्यात थेट 1000 रुपयांची वाढ होऊन ते 73,900 रुपये प्रति तोळ्यावर जाऊन पोहोचलेले आहे. ज्यांना लग्नासाठी सोन्याची गुंतवणूक करायची ते सोने कमी झाल्यावर खरेदीच्या संधी शोधू शकतात. दरम्यान सद्यस्थितीत गोल्ड ETF मध्ये देखील गुंतवणूक वाढलेली आहे. तर या वर्षाअखेरीस सोने थेट 78 ते 80 हजार रुपयांपर्यंत जाण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.